नमस्कार. आता आमच्याजवळ एक विद्यार्थी आहेत जे की धाराशिव जिल्ह्यामध्ये भरती झालेले आहेत. तर त्यांचा आपण एक परिचय थोडक्यात घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव समीर युनुस पिंजारी, मूळ जिल्हा ठाणे शहर, भरती जिल्हा धाराशिव.
बरं, ठीक आहे. तुम्हाला ग्राउंडला किती मार्क आहेत?
ग्राउंडला मला 36 मार्क आहे.
आणि लेखीला?
लेखीला 90 मार्क आहे.
बरं, ठीक आहे. ही किती भरती आहे तुमची?
ही पाचवी भरती होती माझी.
पाचवी भरती आहे. पहिल्या पहिल्या भरतीला ग्राउंडला किती मार्क होते? कशामध्ये कटले तुम्ही?
पहिल्या भरतीला मी ग्राउंडलाच बसलो नाही.
ग्राउंडलाच बसलो नाही म्हणजे ग्राउंडमध्येच फेल झाले.
हो, फेल झालो.
म्हणजे काय आहे, थोडक्यात ह्यांचं ग्राउंड कच्चं आहे आणि ह्यांच्या लेखीचा अभ्यास चांगला आहे. बरं, आता पोलीस भरती होण्याच्या अगोदर तुम्ही काय काय करत होते अगोदर?
पोलीस भरती होण्याच्या अगोदर मी 2 वर्ष सिक्युरिटी काम केलं आहे.
सिक्युरिटी काम केलं, ओके. हां.
हो, आणि 2 वर्ष मी हाऊसकीपिंगचं काम केलं होतं.
कुठं कुठं केलं? थिएटर वगैरे, हॉस्पिटल असं का?
थिएटरमध्ये काम केलं हाऊसकीपिंगचं आणि कंपनीमध्ये मी सिक्युरिटी जॉब करत होतो.
हां. बरं, ओके. तर आता तुमचं किती वर्षाची मेहनत आहे बरं, तुम्ही इथंपर्यंत आलात आज?
कमीत कमी 6 वर्ष तरी मी या भरती क्षेत्रात हे करतो.
6 वर्ष मेहनत केली तुम्ही लगातार.
हो सर.
बरं, आता मित्र लक्षात घ्या, ह्यांचा असा संघर्ष आहे की बाबा ह्यांचा 9-10, आता तुमचं सध्या वय किती आहे तुमचं?
माझा 33 वय आता.
33 वर्ष आहे. वयाच्या 21 22व्या वर्षी लग्न झालं असेल तुमचं, बरोबर?
हा, माझं 21 22 आजवर 11 वर्ष लग्नाला झाले माझे.
एक 11 वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे. ह्यांना दोन मुली आहेत. दोन मुली, परिवार, आई वडील यांचा भार सांभाळत सांभाळत हा काय केला, जॉब केला. जॉब करत करत अभ्यास केला, अभ्यास करत करत ग्राउंड केला, हा इथंपर्यंत आलेला आहे. समजतंय का? आता मेन काय, याच्या संघर्षाचा जे पूर्ण जे श्रेय आहे, कारण माणसाला मोटिवेट करायला लागते. कारण दोन लेकरं होऊन, आता मला सुद्धा लेकरं बाळ आहेत, आता प्रॅक्टिस करायचं म्हणलं तर मोटिवेशन लागते त्याला. कारण लेकरं म्हणलं ना, हगीज आणा, हे आणा, ते आणा, खूप वाढतंय बायको लेकरं म्हणले की. आणि एवढा गाडा घेऊन इथंपर्यंत येणं हे सोपं नाही मित्रा. समजतंय, बरोबर आहे?
Yes sir.
हा? आणि ह्याच्यात सर्वात मोठं श्रेय काय, ह्यांच्या मिसेसचं, ह्यांच्या आईचं, ह्यांच्या वडिलांचं, बरोबर आहे?
सगळ्यात मोठं श्रेय माझ्या आईचं, माझ्या मिसेसचं आणि माझ्या बहिणीचं आहे. आणि माझे वडील मला 18 वर्षाचा असताना मला सोडून गेले.
बरोबर, ठीक आहे. बरं, तुम्ही कशा प्रकारे तयारी केली सर, जरा सांगा बरं. आता तुम्ही ग्राउंड तर 36 मार्काचं मारलं, पण मेन म्हणजे तुम्ही लेखीची कशी तयारी केली?
लेखीची तयारी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या लायब्ररी, ते मोफत होतं, तर ती माझ्या खिशात पैसे नसल्यामुळं मी त्या लायब्ररीत 2 किलोमीटर पायी जात असतो. आणि
म्हणजे पैसे नसलं म्हणून फ्री अभ्यास की म्हणजे तुम्ही अभ्यास केला चालत जाऊन, सायकल, बाईक वगैरे काही नाही?
हो सर, चालत जाऊन. काही नव्हतं सर, कोणतं साधन नव्हतं.
बरं बरं. तुम्ही खरंच चांगली, तुमच्या तिथं मेरिट, लेखीचं टॉपचं मेरिट किती मार्काचं आहे?
मी 90 मार्क, मी दुसरा होतो क्रमांकाला.
आणि एक नंबरला किती मार्क होते?
1 नंबरला 87 मार्क होते आणि त्याला ग्राउंडला जास्त असल्यामुळं त्याची 128 टोटल झाली, माझी 124 झाली.
87 मार्क. म्हणजे लेखीला 90 मार्क आणि ग्राउंडला 36 मार्क घेऊन धाराशिव जिल्ह्यामध्ये सेकंड, दुसरा आलेला आहे हा, बरोबर आहे? आणि लेखीमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रथम आहात तुम्ही, बरोबर आहे?
होय सर.
हा, तर आता तुम्ही लेखीसाठी काय अभ्यास केला जरा सांगा बरं. मराठीसाठी, मराठीसाठी काय केलं?
लेखीसाठी मराठीसाठी मी बाळासाहेब शिंदे वापरला.
हा.
रात्रंदिवस बाळासाहेब शिंदे, त्याचे मागचे प्रश्न उत्तरं, डिटो एकदम व्यवस्थित वाचलं आणि भरतीचा जेव्हा काळ होता तेव्हा मी मोळा वारंबे शेवटी शेवटी वाचलं.
हम्म. म्हणजे सुरुवातीला बाळासाहेब शिंदेचं तुम्ही शब्द ना शब्द रिपिटेशन केलं, बरोबर आहे.
हो.
आणि भरतीच्या म्हणजे जे पुढे पुढे हा मोरा वाळंबेचं वाचलं, बरोबर आहे.
हो. हां.
आता लक्षात घ्या, तुम्ही प्रश्नपत्रिका वगैरे कसं सोडवल्या?
प्रश्नपत्रिका मी जे मागील 2017पासून 17, 18, आता जेवढे पुढे 17पासून सगळे प्रश्नपत्रिका मी एक एक वळ वाचली आणि त्याच्यातले प्रत्येक गणित, मराठी व्याकरण आणि इतिहास, भूगोल सगळं सोडवलं टोटल.
बरं, आता काय आता जर पाहिलं, आता सध्या परिस्थिती जी आहे ना, मराठीमध्ये व्याकरणपेक्षा व्होकॅबलीवर म्हणजे काय, त्या शब्दसंग्रहावर जास्त भर दिली जाते. तर त्या शब्दसंग्रहासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचं पुस्तक वापरलं का ते स्वप्नगंधायक आहे, किंवा तुम्ही वाळंबेचं कोणतं पुस्तक वापरलं शब्दसंग्रहासाठी?
मी 10 वेळा बाळासाहेब शिंदे वापरलं.
10 वेळेस. हा,
10 वेळेस पूर्ण शब्दसंग्रह, त्याच्यातले समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्यप्रचार, म्हणी, ते कमीत कमी 10-20 वेळा वाचलं ते.
म्हणी, वाक्यप्रचार. हा हा हा. आणि त्याचं ह्याचा मोरा वाळंबेचं वाचलं का नाही मग?
मोळा वारंबेचं जास्त टाईम नव्हतं मिळालं, तरी मी मोळा वारंबे 3 ते 4 वेळा वाचलं.
हम्म. बरं, ठीक आहे. आता ठीक आहे, तुम्ही गणिताचा कसा अभ्यास केला?
गणितासाठी मी मोळा आपला फास्ट ट्रॅक वापरलं होतं.
फास्ट ट्रॅक म्हणजे सतीश वैश्य साहेबाचा. हा,
सतीश वशे सरांचं वापरलं होतं आणि एक अंकगणितचं वापरलं होतं.
आता गणिताचे प्रश्न काय राहतात लक्षात घ्या. मेन म्हणजे बरं का, आता पुस्तकातलं शेतीला असं नाही, प्रत्येक टाईपचा प्रश्न येते. आता भरपूर पोरं परीक्षा सोडवत असताना समजा जसं ह्यांनी म्हणले की 17 पासून पेपर सोडला, आता आपण फास्ट ट्रॅकचा अभ्यास केला किंवा महाले सराचा अभ्यास केला तर बऱ्यापैकी प्रश्न सुटतात. पण प्रत्येक पेपरमध्ये काय एक दोन प्रश्न असे असतात की त्या सूत्रानुसार त्या स्टेपनुसार आपल्याला काय ते प्रश्न येत नाहीत. तर असे प्रश्न सोडवताना काय करायचं, एका नोटबुकवर ना ते प्रश्न जे आपला आले नाहीत ते प्रश्न म्हणजे वेगळ्या टाईपचे, वेगळ्या सूत्रानं, वेगळा फॉर्म्युला वापरून जे पुस्तकं आहेत ना, म्हणजे वेगळा फॉर्म्युला काढून उत्तर काढले आणि ते काय करायचे प्रश्न, ते उत्तर एका वहीमध्ये लिहून काढायचे, समजतंय? आणि असेच मग 1700, 1800, 19, 20, 21, 22, 23 असं काय सोडत राहिलं का म्हणजे आपल्याला ते पुस्तकातला एक वे सोडून, ते मार्ग सोडून दुसरा एक मार्ग सापडून जाते की बाबा कशा प्रकारे उत्तर काढलं पाहिजे. जर अशा पद्धतीने गणिताचा अभ्यास केला तर तुम्हाला 25 पैकी 25 मार्क पडतील, बरोबर आहे?
Yes sir.
बुद्धिमत्तासाठी काय वापरलो?
बुद्धिमत्तासाठी मी जे मागील प्रश्नपत्रिका होते 2017पासून त्याच्यामध्ये सगळं बुद्धिमत्ता मी तेच वापरलं. एक्स्ट्रा कोणतंच पुस्तक नव्हतं घेतलं.
हा हा हा.
ते प्रश्नपत्रिकामध्ये सगळं बुद्धिमत्ता होतं, कॅलेंडर होतं आणि पूर्ण घड्याळचं होतं.
हम्म.
प्रश्नपत्रिका ऐवजी मी कोणतंच एक्स्ट्रा पुस्तक नव्हतं वापरलं.
ते नळ, पाणी, रेल्वे, खांब क्रॉस करणं, बरोबर आहे?
Yes sir.
हा, समचलन, व्यस्तचलन. आणि भरपूर लोकांना काय हेच प्रश्न जास्त चुकतात बरं का. काळ, काम, वेगचे. समजा एखादा ट्रेन आहे, एका खांबाला ट्रेनची लांबी 50 मीटर आहे, एक खांब तिला ओलांडायला 10 सेकंद लागतील, बरोबर आहे, क्रॉस करायला, तर पूर्ण ट्रेन जायला किती सेकंद लागतील? किंवा एखादं बकेट भरायला एक घंटा लागते आणि समजा ते बकेट खाली व्हायला 30 मिनिट लागते. अशा प्रकारच्या गणितावर भर द्यावा लागतो. बरोबर आहे ना?
Yes sir.
बरोबर आहे, ठीक आहे. बुद्धिमत्ताचं झालं. आता राहिला कोणता? GK साठी काय केलं तुम्ही?
GK साठी मी सह्याद्री आणि तात्याचा ठोकळा. सह्याद्री कमीत कमी 10 ते 15 वेळा वाचलं.
ओके,
त्याच्यातले मागचे प्रश्न उत्तर पूर्ण डीप आणि तात्याचं एकदम थेरी वाचली एकदम व्यवस्थित.
बरोबर आहे. तात्याचा नवीन तुम्ही बरं, तात्याचे काय दोन ठोकळे आहेत, एक PSIचा ठोकळा आहे आणि एक पोलीस भरती. तर ते कोणता पुस्तक?
मी PSIचा वापरला होता.
हा, तर लक्षात घ्या, तात्याचा PSIचा ठोकळा वापरला आणि सह्याद्री प्रकाशनचं ते जे क्वेश्चन बँकचं आहे ते वापरलं का सह्याद्रीचा वेगळा ठोकळा वापरला?
सह्याद्रीचा वेगळा ठोकळा होता, त्याच्यामध्ये त्यांचं थोडी थोडी माहिती शॉर्टमध्ये होती आणि मागं सगळं प्रश्न उत्तर होते.
हा.
आता महाराष्ट्राच्या भूगोलचे 400 प्रश्न, इतिहासाचे 500 प्रश्न, असे वेगवेगळे प्रकारचे प्रश्न होते. ते तोंडी पाठ केले ते एकदम 10 वेळा वाचून.
बर. आता दुसरे काय, भरपूर लोक काय हे PYQचा जे प्रश्न सोडवण्यासाठी ना ठोकळे भरपूर निघालेत नोबेलचे वगैरे, असा कोणता ठोकळा वगैरे वापरला का तुम्ही?
वेगळा तर मी
ते 5000 प्रश्नाचा, 10,000 प्रश्नाचा, 7500 प्रश्नाचा, असा कोणता ठोकळा वगैरे वापरला?
45,000 वालाचा एक वापरला होता मी.
45,000 वाला?
हो सर, त्याच्यामध्ये सगळं होतं.
अरे बा, कोणतं प्रकाशन होतं ते?
ते हडबेचं होतं, हडबे.
अरे म्हणजे त्याच्या बाहेरचं, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याची प्रश्नपत्रिका गोळा केली असणार तुम्ही, आहे का नाही?
हो सर, हो.
म्हणजे समजा महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत, तर ह्या वर्षात 36 प्रश्नपत्रिका, पुढच्या वर्षात 36, म्हणजे जवळपास 500-600 प्रश्नपत्रिका असतील त्याच्यामध्ये.
हो सर.
बरोबर आहे. बरं, धन्यवाद तुमचा. तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you sir.
आणि तुमचा खरंच खूप संघर्ष, स्ट्रगल तुमचं भरपूर आहे, कारण ज्याचं लग्न झालं आणि ज्याला लेकरं आहेत ना, त्याला एकदा विचारा काय परेशानी असते मित्र. हे आणा आणि ते आणा, ह्याच्यात जिंदगी निघून जाते. चला, धन्यवाद सर्वांना.
जय हिंद श्रीमान.